नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात का बाजारात कांद्याची स्थिती काय चालू आहे, कांद्याला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कांद्याचे भाव कुठपर्यंत राहतील, तज्ज्ञांचे काय मत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. नाफेडने कांदा खरेदी थेट बाजार समितीतून करावी, राज्य सरकारची केंद्र मंत्री प्रल्हाद जोशी यांच्याकडे मागणी. नाफेड आणि एस सी एफने थेट शेतकऱ्यांकडून बाजार समितीतून लिलाव प पद्धतीने कांदा खरेदी करावा अशी मागणी एन सी सी एचे राज राजकुमार रावल आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केंद्रीय अन्न व ग्राहक व्यवसाय मंत्री प्रल्हाद जोशी यांच्याकडे दिली आहे. ची भेट घेऊन ही माहिती त्यांना दिलेली आहे. कांदा खरेदीच्या मुद्द्यावर मंत्री जोशी यांच्या सभेत झालेल्या बैठकी प्र बैठकीप्रसंगी मंत्री रावल व कोकाटे यांच्यासह आमदार रा डॉक्टर राहुल आहेर, पवन विभागाचे सचिव प्रवीण दराडे, Maharashtra राज्य सरकारचे विपणन महासंघाचे कार्यकारी संचालक श्रीधर दुबे पाटील, एन सी सी एफच्या व्यवस्थापकीय संचालक ॲग्रो जोसेफ यां चंद्रा, कांदा उत्पादक शेतकरी प्रतिनिधी डॉक्टर दिलकार गिरासे यांच्यासह नाफेड आणि एन सी सी एफचे अधिकारी उपलब्ध होते. देशातील एकूण कांदा उत्पादनात राज्याचा पंचावन्न टक्के वाटा आहे. त्यात प्रामुख्याने नाशिकसह जळगाव, अहिल्यानगर, पुणे, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यात मान्सूनपूर्वी पावसाने मोठा नुकसान कापसा कांद्याला मोठे नुकसान झाले आहे. परिणामी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पन्नात खर्चही निघा निघण्याचे अडचणीचे झालेले आहे. राज्यात कांद्याचे उत्पादन शेतकरी मोठ्या प्रमाणात घेतात. मात्र अस्थिर धोरणामुळे कांदा उत्पादक शेतकरी सातत्याने अडचणीत आहेत. त्यामुळे केंद्र सरकारने प्र ग्राहक हिताच्या प्राधान्य देत केंद्राच्या ग्राहक व्यवहार विभागाच्या माध्यमातून राष्ट्रीय कृषी सहकारी विपणन महासंघ म्हणजेच नाफेड आणि राष्ट्रीय सहकारी ग्राहक महासंघ म्हणजे एन सी सी एफ या दोन नोडल एजन्सी नियुक्त करून प्रत्येकी दीड लाख टन क खरेदी जाहीर केली आहे. मात्र यात पाश पारदर्शकता नसल्याने चौफेर टीका होत आहे. गेल्या दहा दि पंधरा दिवसात खरेदी सुरू झाली आहेत. तर त्यांच्या बैठकीत काय वे काय महत्त्वाचे मुद्दे होते आपण ते आता बघूया. बैठकीत कायदेविषयक करण्यात आलेल्या मागण्या. नाफेड आणि एन सी सी एफ या यांनी थेट शेतकऱ्यांकडून बाजार समितीतून लिलाव पद्धतीने कांदा खरेदी करावा, मध्यस्थाची भूमिका कमी करावी. दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सहा लाख टन कांदा थेट शेतकऱ्यांकडून खरेदी करून डी बी टी प्र प्रणालीप्रमाणे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा करावे. ही खरेदी प्रक्रिया पारदर्शकता व्हावी यासाठी स्वतंत्र लेखा परीक्षा पद्धक पथकाची नेमणूक करावी. किरकोळ बाजारात कांद्याचा दर चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो प्र किलोपर्यंत गेला तरच निर्यात शुल्क लावावे, जेणेकरून आंतरराष्ट्रीय बाजारात स्पर्धात्मक दर मिळू शकतात. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, याचाच फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. नाफेडने जर शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी केला तर चांगल्याच प्र चांगलीच प्रकारचे योग्य दर हे शेतकऱ्यांना देण्यात येईल. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.